या ठिकाणी नुकतंच आरक्षणाची जाहीर झालेलं आहे. या ठिकाणी सर्वसाधारण पुरुषासाठी या ठिकाणी सुटलेलं आहे. यामुळे इच्छुकांची मोठी संख्या आहे. त्यापैकी आपण एक आहेत राष्ट्रवादीचे, आपण गेल्या अनेक वर्षापासूनचे कार्यकर्ते आहेत. काय प्रतिक्रिया आहे आपण?
नमस्कार, मी शेख फसीउद्दीन अनिसुद्दीन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून म्हणजे जवळपास एकोणीसशे नव्याण्णवपासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करतो आणि धारूर तालुका जसं माजलगाव मतदारसंघाला जुळलं तर तेव्हापासून मी आदरणीय प्रकाशदादा सोळुंके यांचं काम करतो एकनिष्ठेने. त्याच्यामुळं एक समाजात सुद्धा मागणी आहे गेल्या सत्तर वर्षात की मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व मिळालं नाही आणि फक्त मुस्लिमच म्हणून नाही, माझे सर्व सर्व जातीत माझे संबंध आहेत की मराठा असो की पुन्हा ओबीसी असो किंवा राजपूत असो, सगळ्या समाजात माझे संबंध आहेत. आणि माझं जे समजा मुळे मी क्रिकेट एक खेळाडू आहे, त्याच्यामुळं सर्व समाजासोबत माझे एकदम चांगले संबंध आहे. माझं पिंड व्यापारचं आहे, माझे वडील माझे भाऊ ही व्यापारी आहे, त्याच्यामुळं सगळ्यांसोबत आमचे चांगले चांगले संबंध आहेत. तर आता सगळ्यांचं सूर निघायला लागलं की बरेच वर्षानंतर धारूर नगरपालिका सर्वसाधारण पुरुषासाठी सुटलेली आहे, त्यामुळं त्यासाठी मी नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहे.
आपण आमदाराकडे मागणी केली, काय प्रतिसाद मिळाला आपल्याला?
आता ही सुरुवातीची बैठक आहे. सुरुवातीची जे आमचे पक्षातले इच्छुक होते एक चार पाच इच्छुक म्हणून आज आलेले आहे. आता माझ्या मागणीसाठी कमीत कमी एक चार पाचशे लोक इथं तरुण मंडळी आलेले आहेत दा दादापाशी मागणी करायला. आणखी तर ही प्रथम बैठक आहे, नंतर बघू आता काय काय होते. आम्ही तर आमची मागणी लावून धरणार आहे.
ओके.